नमस्कार. आज आपण एका अम, खंडणीच्या प्रकरणावर बोलणार आहोत. कोल्हापुरात घडलेली घटना आहे ही. अ, कागल एमआयडीसी परिसरात एका वैद्यकीय उपकरण पुरवठादाराकडून म्हणजे मोठी रक्कम उकळण्याचा प्रयत्न झाला. आणि विशेष म्हणजे पोलिसांनी खूप म्हणजे खूपच जलद कार्यवाही केली. आरोपींना अटक केली आणि मुद्देमालही जप्त केला. तर आज आपण या घटनेचे तपशील, आरोपींची पद्धत काय होती आणि पोलिसांची कारवाई कशी झाली यावर सविस्तर बोलूया. चला बघूया काय आहे हे प्रकरण.
हो, हे प्रकरण खरंच लक्ष वेधून घेणारं आहे. जे फिर्यादी आहेत अजिंक्य अनिल पाटील, ते वैद्यकीय उपकरणं पुरवतात. त्यांच्या म्हणण्यानुसार हा जो आरोपी आहे जयराज कोळी, हा त्यांच्या आणि त्यांच्या पत्नीच्या विरोधात सतत खोटे अर्ज करत होता. म्हणजे एक प्रकारचा मानसिक छळ.
अच्छा.
हो, आणि त्यांची पत्नी सीपीआर हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आहेत.
म्हणजे खंडणी मागण्याआधी असा असा एक दबाव तयार करण्याचा प्रयत्न होता.
अगदी अगदी बरोबर.
आणि मग हा त्रास थांबवण्यासाठीच पैशांची मागणी झाली. रक्कमही बरीच मोठी होती असं ऐकलंय.
हो, बरोबर. सुरुवातीला तर आरोपी जयराज कोळी आणि त्याचा जोडीदार युवराज खराडे यांनी मिळून वीस लाखांची मागणी केली होती. असं दिसतंय की हे जे खोटे अर्ज होते त्यातून त्रास देऊन खंडणीसाठी एक प्रकारे जमीन तयार केली जात होती.
हम्म.
मग शेवटी तडजोड झाली आणि पंधरा लाख रुपये देण्याचं ठरलं.
पंधरा लाख. आणि ही रक्कम मग दिली गेली कधी आणि कुठे?
हो, ही रक्कम तेवीस जूनच्या रात्री दिली गेली. एमआयडीसी परिसरात लक्ष्मी टेकडीजवळ एक पेट्रोल पंप आहे तिथे.
अच्छा. पण मग फिर्यादीने पैसे तर दिले आणि लगेचच म्हणजे दुसऱ्या दिवशी पहाटे चोवीस जूनला पोलिसांत तक्रार दाखल केली. हे जरा म्हणजे पैसे देऊन तक्रार करण्यामागे काय विचार असेल?
हो, ही खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कदाचित अम, भीतीपोटी आधी पैसे दिले असावेत किंवा मग पुरावा गोळा करण्याचा उद्देश असेल. पण त्यांनी तक्रार दाखल केली आणि पहाटे साधारण बारा वाजून दहा मिनिटांनी गुन्हा नोंदवला गेला. आणि मग कागल पोलिसांनी तात्काळ सापळा रचला.
बापरे, पोलिसांची प्रतिक्रिया खूपच म्हणजे खूपच वेगवान होती असं दिसतंय. अ, गुन्हा नोंदवल्यानंतर पुढची कारवाई कशी झाली इतक्या लवकर?
हो, अत्यंत वेगवान हालचाल झाली. पहाटे एक वाजून बारा मिनिटांनी म्हणजे गुन्हा नोंदवून फक्त एका तासाच्या आत पोलिसांनी जयराज कोळी आणि युवराज खराडे या दोघांनाही अटक केली.
एका तासात अटक.
हो.
हे खरंच खूप प्रभावी आहे. एवढ्या जलद कारवाईमागे काय कारण असू शकतील? पोलिसांचं उत्तम नियोजन होतं की आणखी काही?
यात अनेक गोष्टी असू शकतात. मला वाटते एक तर फिर्यादीने दिलेली माहिती अगदी अचूक असणार.
हो.
आरोपी कुठे भेटणार आहे त्यांचा ठाव ठिकाणा कदाचित माहीत असेल आणि पोलिसांचं जे प्रतिसाद पथक आहे ते तात्काळ कारवाईसाठी सज्ज असेल. या सगळ्यामुळेच हे शक्य झालं असावं.
बरोबर. आणि मुद्देमालात काय काय सापडलं? इथे एक जरा वेगळीच गोष्ट समोर आली आहे, हो ना?
हो हो पोलिसांनी सुमारे पाच लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. यात तीस हजार रुपये रोख आहेत, ते पाचशे रुपयांच्या खऱ्या नोटा आहेत.
हम्म.
पण गंमत पुढे आहे. यासोबत तब्बल पंधरा बंडल सापडलेत, ते लहान मुलांच्या खेळण्यातल्या बनावट नोटांचे.
काय सांगताय? खेळण्यातल्या नोटा खऱ्या नोटांसोबत? यामागे काय कारण असेल? म्हणजे फक्त वजन वाढवण्यासाठी की काही वेगळाच प्लॅन होता?
नक्की सांगणं खरंच कठीण आहे. कदाचित फिर्यादीला रक्कम खूप मोठी आहे असं भासवण्याचा प्रयत्न असेल.
असं असू शकतं.
हो, किंवा मग घाईगडबडीत कोणी तपासणार नाही असा त्यांचा अंदाज असावा. याशिवाय तीन मोबाईल हँडसेट्स, काही सिम कार्ड्स आणि अंदाजे पाच लाख रुपये किमतीची एक टोयोटा एटिऑस कार आहेत, ती पण जप्त केली आहे.
अच्छा.
पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली आता सहाय्यक फौजदार रमेश डोईफोडे हे अधिक तपास करत आहेत.
हं, म्हणजे आता आणखी माहिती समोर येईल हळूहळू. पण या घटनेमुळे एक गोष्ट तर पुन्हा स्पष्ट झाली की व्यावसायिकांना कशा प्रकारे टार्गेट केलं जाऊ शकतं.
निश्चितच. व्यावसायिकांना कोणत्या प्रकारच्या धोक्यांना सामोरं जावं लागतं याचं एक उदाहरण आहे. पण या प्रकरणातला सर्वात जास्त विचार करायला लावणारा मुद्दा म्हणजे की आरोपींनी खऱ्या नोटांसोबत या खेळण्यातल्या बनावट नोटांचा वापर का केला असावा? या कृतीमागे त्यांची नेमकी काय योजना होती? हा एक प्रश्न आहे ज्याचं उत्तर कदाचित पुढील तपासात मिळेल. पण त्यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.